नागपूरला भंडारा तुमचा गोंदियाचा दौरा होत आहे, काय कारण आहे, दौरा काढण्याचं काय सांगाल?
आजपासून मी नागपूरच्या दौऱ्यावरती आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि त्याचबरोबर जनसुनावणीच्या माध्यमातून आणि महिला संघटनेच्या आढावा बैठका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरं जात असताना खऱ्या अर्थाने पाहिलं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला पाठिंबा देत खंबीरपणे या महिला भगिनी पक्षाच्या पाठीमागे उभे राहिला. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब गेल्या अडीच पावणे तीन वर्षामध्ये समाजाच्या हितासाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी खऱ्या अर्थानं खूप चांगल्या पद्धतीच्या ज्या योजना आहेत त्या राबवण्याचा प्रयत्न तर करतच असतात. पण याचबरोबर शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक असतील, महिला असतील यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने सर्वोत्तम असं धोरण आणि त्याचबरोबर सर्वोत्तम असं त्यांचं जीवनमान देण्याचा प्रयत्न हा पक्षाच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणूनच पक्षाचा हा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून जे काही निर्णय घेतले ते सर्वसामान्य महिला भगिनींपर्यंत पोहोचवत असताना संघटनेच्या माध्यमातून आमच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन या महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठीचा हा दौरा आहे. आणि या निमित्तानं आज पहिली बैठक ही नागपूर शहराची झाली.
कुठेतरी पाहण्यात येतात की फक्त जे काही सदस्यांचीच नोंदणी झालेली आहे आणि अशातच काही पदाधिकाऱ्यांचेच सदस्य इथे आज आलेले आहेत. अशा वेळेस तुम्ही बाकीच्या सदस्यांसाठी काय सांगाल?
यामध्ये संघटना म्हणून काम करत असताना आज माझ्याबरोबर राजेंद्रजी जैन, अनिलजी अहिरकर असतील, श्रीकांत जेवणकर आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते. यामध्ये संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा आमचा निर्णय आहे. त्याच्यामुळे या संघटना आज जे आहे ही बैठक याच्यामध्ये अनेक ठिकाणी दुरुस्ती करावी लागेल. काही ठिकाणी आदरणीय दादा अडीच वर्षापूर्वी दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासोबत येत असताना काही नियुक्त्या आम्ही केल्या होत्या. पण या पक्षाच्या नियुक्त्यांमध्ये अडीच वर्षामध्ये काही अडचणी येत असतील, एखाद्या नियुक्तीमध्ये देत असताना त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं नसेल तर निश्चितपणे आमच्याकडून फेरबदल होतील आणि या सगळ्या दुरुस्ती त्रुटी भरून काढून चांगल्या पद्धतीची संघटना उभी राहील.
आज काही मंत्रीच लेडीज बायांनी केलेले आहेत, पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत, ह्या याच्यामध्ये कितपत सुधारणा होईल आणि कितपत सपोर्ट राष्ट्रवादी काँग्रेस होईल, काय सांगाल?
मी आता तेच सांगितलं की आमच्या जिल्हाध्यक्षांची नियुक्ती केली गेली, पण जिल्हाध्यक्ष हे कुठंच उपस्थित नाहीयेत, त्याच्यामध्ये दुरुस्ती केली जाईल. आणि जिल्हाध्यक्ष नसल्यामुळे खाली तालुक्याच्या महिला पदाधिकाऱ्यांपर्यंत निरोप पोहोचणं असेल, पक्षाकडून आलेला कार्यक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवणं असेल, हे शक्य झालं नाही. त्याच्यामुळे ग्रामीणच्या महिलांनी तो त्यांचा प्रश्न मांडला, तो येथे पंधरा दिवसामध्ये सोडवला जाईल आणि याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देऊन खऱ्या अर्थाने पक्षाचे निरोप तळागाळापर्यंत पोहोचवली जाईल.